नमस्कार, तुमच्या सर्वांचे माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे अक्षय तृतीया. तर अक्षय तृतीया का साजरी केली जाते, या दिवशी कुठल्या वस्तूंचे दान केले पाहिजे, तसेच अक्षय तृतीया साजरे करण्यामागची पौराणिक कथा काय आहे, त्याची काय कारणं आहे ज्यामुळे आपण अक्षय तृतीया साजरी करतो आणि साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेला असा हा अक्षय तृतीया खूप असा विशेष सण आहे. तर त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अक्षय तृतीया हा हिंदू धर्मातील एक शुभ दिवस आहे. याला साडेतीन मुहूर्तापैकी एक असा मुहूर्त मानला जातो, म्हणजे हा खूप शुभ शुभ मुहूर्त आहे. त्यानंतर जो वैशाख महिन्याच्या शुक्ल पक्षातील तिसऱ्या तिथीला साजरा केला जातो. या या वर्षी अक्षय तृतीया तीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आहे. तर या दिवशी केलेले पुण्य, दान, तप, जप, खरेदी इत्यादींचे फळ कधीही संपुष्टात येत नाही असे मानले जाते. दान या या दिवशी दान धर्मही खूप करावे असं क करणे खूप शुभ मानले जाते. विशेषतः अन्न आणि पांढऱ्या वस्तूचे दान. तसेच अक्षय तृतीयाला सोने, चांदी, वाहन, घर खरेदी करणे खूप शुभ मानले जाते, कारण हा साडेतीन मुहूर्तापैकी एक खूप शुभ मुहूर्त आहे. तसेच या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. आणि अक्षय तृतीया अनेक पौराणिक घटनाशी संबंधित आहे. तर त्या त्यापैकी एक असे की भगवान श्रीकृष्णांनी पांडवांना जेव्हा ते वनवासाला चालले होते, गुप्तवासाला चालले होते, तेव्हा एक अक्षयपात्र भरून दिले होते. म्हणजेच की अन्न, त्यातील अन्न हे कधीही संपत नाही असे पात्र दिले होते. तर अक्षय म्हणजे जे कधीही संपत नाही आणि म्हणूनच असे म्हटले जाते की अक्षय तृतीया ही अशी तिथी आहे ज्यामध्ये सौभाग्य आणि शुभ परि परि परिणामाचा कधीही क्षय होत नाही. या दिवशी केलेले कार्य मनुष्याच्या जीवनात कधीही न संपणारे शुभ फल देते. म्हणूनच असे म्हटले जाते की या दिवशी एखादी व्यक्ती जिंकल्यानंतरही चांगले कर्म आणि दान करते आणि त्याचे शुभ परिणाम मोठ्या प्रमाणात मिळतात. शुभ परिणामाचा प्रभाव कधीही संपत नाही. अक्षय तृतीया आपण का साजरी करतो, तर याबद्दल आपण थोडीशी माहिती बघूयात. अक्षय तृतीया हा सण हिंदू धर्मात अतिशय पवित्र सण मानला जातो. तसेच हिंदू धर्म मोठ्या उत्साहाने हा सण साजरा करतो. हिंदू धर्मासोबतच अक्षय तृतीया अक्षय तृतीया हा दिवस जैन धर्मातही महत्त्वाचा आहे आणि हा दिवस पृथ्वीचे रक्षक भगवान विष्णू यांना समर्पित आहे. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार विष्णू विष्णूने श्री परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतार घेतला होता. या दिवशी विष्णू सहाव्यांदा पर परशुरामाच्या रूपात पृथ्वीवर अवतरले आणि म्हणूनच हा दिवस परशुरामाचा जन्मदिन म्हणूनही साजरा केला जातो. धार्मिक मान्यतेनुसार त्रेता आणि द्वापार युगापर्यंत विष्णू पृथ्वीवर चिरंजीवी राहिले आणि परशुराम हे सप्त सप्तर्षी पै पैकी एक ऋषी.
एक ऋषी जमदग्नी आणि माता रेणुकेचे पुत्र होते. हे ब्राह्मण कुटुंबात जन्माला आले. म्हणूनच अक्षय तृतीया आणि परशुराम जन्मोत्सव सर्व हिंदू मोठ्या थाटामाटात साजरी साजरी करतात. ही होती पहिली मान्यता. आता दुसऱ्या मान्यतेनुसार त्रेतायुगाच्या प्रारंभी पृथ्वीची सर्वात पवित्र मानली जाणारी गंगा नदी या दिवशी स्वर्गातून पृथ्वीवर आली होती. भगीरथी भ भगीरथाने गंगा नदी पृथ्वीवर आणली होती. या पवित्र नदीचे पृथ्वीवर आगमन झाल्या झाल्याने या दिवस दिवसाचे पावित्र्य वाढते आणि म्हणूनच या दिवसा या दिवसाच्या हिंदूच्या पवित्र सणात समावेश होतो. या दिवशी पवित्र गंगा नदीत स्नान केल्याने व्यक्तीचे पाप नष्ट होते. म्हणूनच आपण या दिवशी गंगा नदीमध्ये स्नान करावे किंवा गंगाजल आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करावी. आता तिसऱ्या मान्यतेनुसार हा दिवस माता अन्नपूर्णा, स्वयंपाकघर आणि पाककला ची देवी यांचा वाढदिवस देखील मानला जातो. अक्षय तृतीयेच्या दिवशी आई अन्नपूर्णेचीही पूजा केली जाते आणि भंडारदरा म्हणून भंडारदरा भरून ठेवण्यासाठी आईकडून वरदान मागितले जाते. म्हणूनच या दिवशी अक्षय कलशाची पूजा केली जाते. म्हणजेच कलशामध्ये अक्षता म्हणजेच तांदूळ पूर्ण भरून त्याची पूजा केली जाते. तसेच काही ठिकाणी आपण उतरंड बघतो, तर या दिवशी उतरंड स्थापन कर स्थापन करणेही खूप शुभ मानले जाते किंवा तुमच्याकडे जर उतरंड अगोदरच असेल तर तुम्ही त्याचे त्यातील धान्य हे बदलून भरू शकतात. आता आपण चौथी मान्यता बघूयात. दक्षिणेकडील प्रांतात या दिवशी वेगळी ओळख आहे. त्यांच्या मते या दिवशी कुबेर यांनी शिवपुरम नावाच्या ठिकाणी भगवान शिवांची पूजा करून शिवांना प्रसन्न करून घेतले आणि कुबेराच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन भगवान शिवने कुबेराला वरदान मागायला सांगितले. तर कुबेरांनी लक्ष्मीजींकडून आपली संपत्ती मिळवण्या परत मिळवण्याचं वरदान मागितले. तेव्हा शंकरजींनी कुबेराला लक्ष्मीची पूजा करण्याचा सल्ला दिला. म्हणूनच तेव्हापासून आजपर्यंत अक्षय तृतीयेला लक्ष्मीजींची पूजा केली जाते आणि लक्ष्मी ही विष्णूंची पत्नी आहे, म्हणूनच ल लक्ष लक्ष्मीची पूजा करण्यापूर्वी भगवान विष्णूंची पूजा केली जाते आणि दक्षिणेला या दिवशी लक्ष्मी यंत्र यंत्रमाची पूजा केली जाते, ज्यामध्ये विष्णू आणि लक्ष्मीजींसोबत कुबेरचेही चित्र असते. आता आपण पाचवी मान्यता बघूया. महर्षी वेद व्यास यांनी अक्षय तृतीयेच्या दिवशी महाभारत लिहिण्यास सुरुवात केली. या दिवशी महाभारतातील युधिष्ठिरांना अक्षयपत अक्षयपात्र पा प्राप्त झाले होते. या अक्षयपात्राचे वैशिष्ट्य म्हणजे त्यातून अन्न त्याचे त्यातील अन्न कधीच संपत नाही. या पात्राद्वारे युधिष्ठिर आपल्या राज्यातील गरीब आणि भुकेल्या लोकांना अन्नदान करून मदत करत असे. या श्रद्धेच्या आधारावर या दिवशी केलेले दानाचे पुण्यही अक्षय मानले जाते. म्हणजेच या दिवशी मिळालेले पुण्य कधीही संपत नाही. त्या या त्यामुळे वर्षानुवर्षे माणसाचे.
माणसाचे भाग्य वाढते. अक्षय तृतीयेच्या अक्षय तृतीयेची आणखी एक कथा महाभारतात प्रचलित आहे. या दिवशी दुःशासनाने द्रौपदीचा अपमान केला होता आणि या वस्त्रहरणातून द्रौपदीला वाचवण्यासाठी श्रीकृष्णांनी कधीही न संपणारी साडी दान केली. अक्षय तृतीयेच्या मागे आणखी एक हि हिंदूंची आणखी एक रोचक श्रद्धा आहे. श्री श्रीकृष्णाने पृथ्वीवर जन्म घेतला तेव्हा अक्षय तृतीयेच्या दिवशी त्यांच्या गरीब मित्र सुदामा आणि सु सुदामा कृष्णाला भेटायला आला आणि कृष्णाला देण्यासाठी सुदामाकडे फक्त चार तांदळाचे दाणे होते. ते सुदामाने कृष्णाच्या चरणी अर्पण केले. पण आपला मित्र सर्वांचे हृदय जाणणार जाणणाऱ्या देवा देवाने सर्व काही समजून घेऊन सुदामाचे दरिद्र दूर केले आणि त्याच्या झोपडी झोपडीचे महालात रूपांतर केले आणि त्याला सर्व सुविधांनी परिपूर्ण केले. तेव्हापासून अक्षय तृतीयेला केलेल्या दानाचे महत्त्व वाढले आहे. भारतातील ओरिसामध्ये अक्षय तृतीयेच्या दिवशी शेतकऱ्यांसाठी अक्षय तृतीयाचा दिवस हा शेतकऱ्यांसाठी खूप शुभ मानला जातो. या दिवसापासून येथील शेतकरी आपल्या शेतात नांगरणी करू करू लागतात आणि ओरिसातील जगन्नाथपुरी येथून या दिवशी रथयात्रा काढली जाते. वेगवेगळ्या प्रांतात या दिवसाचे स्वतःचे महत्त्व आहे. बंगालमध्ये सर्व व्यापाऱ्यांनी या दिवशी गणेश आणि लक्ष्मीची पूजा करून त्यांचे लेखापरीक्षण पुस्तक सुरू करण्याची प्रथा आहे. याला ते त्याला इथे हल हलखता असे म्हणतात. तसेच पंजाबमध्येही या दिवसाला खूप महत्त्व आहे. या हा दिवस नवीन हंगामाच्या सुरुवातीचा सूचक मानला जातो. या अक्षय तृतीयेच्या ब्रह्ममुहूर्तावर जाट कुटुंबातील पुरुष मंडळी त्यांच्या शेता शेताकडे जातात आणि त्यांच्या रस्त्यावर जितके प्राणी पक्षी आढळतात तितके तितकेच ते कापणी आणि पावसाळ्यासाठी शुभ मानले जातात. तर अशा प्रकारे अक्षय तृतीया का साजरी केली जाते, त्याचे महत्त्व काय आहे आणि त्याबद्दलची थोडीशी माहिती देण्याचा मी तुम्हाला छोटासा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक अँड शेअरही नक्की करा. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओद्वारे एका नवीन माहितीसह. धन्यवाद.